छत्रपती संभाजीनगरमधील एका सरकारी हॉस्टेलच्या जेवणात पाल सापडल्याने मोठा गोंधळ उडाला. या घटनेनंतर अनेक विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागले.
एकदा नाही, हजार वेळेस झालंय. तिसरी भेट आहे माझी. कधी सुधारणार आहेत? आता कचरा काढता, लाज वाटत नाही का? तुमचे लेकरं नाहीत म्हणून असं वागणार? दलितांचे लेकरं म्हणून असं वागणार? कोण आहे तो प्रसाद लाड? 2200 रुपये एका प्लेट मागं खातो महाराष्ट्रात. वाटेकरी तिथं सगळे.
छत्रपती संभाजीनगरमधील एका सरकारी हॉस्टेलच्या जेवणात पाल सापडल्याने खळबळ उडाली. या घटनेनंतर तब्बल 28 विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडल्याची देखील माहिती समोर आली. जेवणामध्ये पाल सापडल्यानंतर विद्यार्थ्यांनी तीव्र निषेध नोंदवला. यानंतर प्रशासनाने प्रकरणाची चौकशी करण्याचे आश्वासन दिले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाच्या सरकारी हॉस्टेल क्रमांक 1च्या मेसमधील हा निष्काळजीपणा उघडकीस आला. विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या गवारीच्या भाजीमध्ये मेलेली पाल आढळून आली. मेलेली पाल असलेली भाजी विद्यार्थ्यांच्या ताटात वाढण्यात आली. जेवणानंतर विद्यार्थ्यांना उलट्या आणि मळमळण्याचा त्रास होऊ लागल्याने तातडीने तब्बल 28 विद्यार्थ्यांना घाटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मेसच्या निष्काळजीपणाविरोधात विद्यार्थ्यांनी हॉस्टेलमध्ये निदर्शने सुरू केली. गोंधळ निर्माण झाल्यानंतर सहाय्यक आयुक्त रवींद्र शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी मेस आणि कंत्राटदारावर चौकशीचे तात्काळ आदेश दिले. दरम्यान या हॉस्टेलमध्ये निवासी सुविधा उपलब्ध आहेत. राज्य सरकारच्या कल्याण विभागाद्वारे हे हॉस्टेल चालवले जाते. उच्च शिक्षण तसेच अन्य शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणाकरिता घरापासून दूर राहणाऱ्या दुर्गम ग्रामीण भागातील किंवा आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि मोफत निवास व्यवस्था प्रदान करणे हे या हॉस्टेलचे प्राथमिक उद्देश आहे. छत्रपती संभाजीनगर अनुसूचित जातीच्या शासकीय वसतिगृहात जेवणात पाल सापडल्याने खळबळ उडाली आहे. हे कसं शक्य आहे? हे काय न्याय आहे? हे आमच्या मुलांचं भविष्य आहे आणि त्यांना अशी विषारी खाद्यपदार्थ. माझ्या मनात राग आणि दुःख एकत्र आलंय. तात्काळ मी स्वतः वसतिगृहामध्ये धावलो. तिथे विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील भीती आणि प्रशासनाच्या उदासीनतेचा सामना केला. प्रश्न विचारला, हे कसं शक्य? कुणाच्या मनात असा द्वेष? असे उद्गार काढले दलित पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार. पुढे दीपक केदार म्हणतात, ज्या वेळेस मी वसतिगृहामध्ये पोहोचलो तर दृश्य पाहून हादरून गेलो. मुलं एका कोपऱ्यात बसली होती, डोळ्यात अश्रू, हातात प्लेट, त्यात भात आणि त्यावर मीठ, त्या थाळीमध्ये भात आणि त्यावर मोठी पाल. एक मुलगा हळूच म्हणाला, सर रोजच असे प्रकार घडतात, कधी किडा कधी दुर्गंधी, आज तर चक्क पालच आमच्या ताटात वाढण्यात आली.
माझ्या अंगात रक्त सळसळलं. हे काय चाललं? हे सरकार कुठे नेऊन बसवलं? आमच्या विद्यार्थ्यांची अशी दयनीय अवस्था कशामुळे होताना दिसत आहे? दलित पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी खडे बोल बोलून जे प्रश्न विचारलेत, पटत असतील तर आपण केव्हा असे प्रश्न सरकारला विचारणार? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.
कोण आहे तो प्रसाद लाड? 2200 रुपये एका प्लेट मागं खातो महाराष्ट्रात. वाटेकरी तिथं सगळे दलितांचे लेकर म्हणून तेलामध्ये तूप मिक्स करता. कसे बसायला लागले. मी जाऊन आलो, एक साईडनी चपाती शेकलेली नाही. घरी असंच खाता का तुम्ही? आता काढता कचरा तुम्ही आम्ही आल्यावर. कोरोनातल्या गाद्या काढावर दोन दोन वर्ष सामाजिक न्याय मंत्री इथं भेटून गेला सुद्धा जाग येत नाही. ते भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुलावर का? काय अवस्था आहे किचनची जरा बघा. आपल्या घरी काय लावलंय? पैसा कमी आहे सरकारचा, बजेट नाही, सांगा आम्ही आंदोलन करतो. तुमच्या बळावर हे लहान लेकरं गाव कुसातून आणले आणि तुम्ही त्यांना अशी वागणूक देणार? पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे. कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटकं करायचे.